मात्र पुढे मी नवनाथजी आपल्याकडे येतो. अहो, अचानकपणे भाजपच्या नेत्यांनी मनसैनिकांची थेट पहलगाम मधल्या दहशतवाद्यांशी केलेली तुलना, दुसरीकडे वारसदाराचा मुद्दा, नंतर माहीम दर्गा, निशिकांत दुबेचं ज्या प्रकारचं बेताल वक्तव्य आहे, त्याचप्रमाणे निरहुआ हा जो अभिनेता आहे तो महाराष्ट्रामध्ये राहून मला बाहेर तर काढून दाखवा असं ज्यावेळेला आव्हान देतो त्यावेळेला पुन्हा एकदा मराठी विरुद्ध हिंदी हा वाद आम्हाला पाहायला मिळतो. ज्या प्रकारे आता सुषमाताई म्हणाल्या की मुख्यमंत्र्यांनी एक ठोस भूमिका घ्यावी, उपमुख्यमंत्र्यांनी दोन्ही देखील ठोस भूमिका घ्यावी, सरकार काय करतंय?
विशालजी, निशिकांत दुबे यांनी जी भूमिका मांडली त्याचा भारतीय जनता पार्टी निषेध करते. निशिकांत दुबे यांचं मत हे त्यांचं वैयक्तिक मत आहे, भारतीय जनता पार्टीचा त्याच्याशी काही देणं घेणं नाही.
हा.
उलट अशा पद्धतीचं वक्तव्य मराठी माणसाच्या विरोधात आणि महाराष्ट्राच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये काय कुठेही खपवून घेतलं जाणार नाही.
हा.
मराठीचा अभिमान आणि मराठीचा स्वाभिमान जपण्याचं काम सातत्यानं भारतीय जनता पार्टीने केलंय. माय मराठी सगळ्यात जास्त सेवा जर कोणी केली असेल तर ते भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात देवेंद्रजी फडणवीस यांनीच केलंय.
हम्म.
मग ते मराठीला पहिलं विद्यापीठ स्थापन करणं असेल किंवा मराठी भाषेला अभिजात दर्जा देणं असेल, या सगळ्याबद्दल भारतीय जनता पार्टीची भूमिका अतिशय स्पष्ट आहे.
हम्म. हम्म.
निशिकांत दुबे यांनी जे वक्तव्य केले हे त्यांचं वैयक्तिक वक्तव्य आहे. महाराष्ट्राचा आणि मराठी माणसाचा अपमान महाराष्ट्रात कधीही सहन केला जाणार नाही. मराठीची अस्मिता ही जपलीच पाहिजे. या देशामध्ये पहिल्यांदा हिंदवी स्वराज्य स्थापन झालं पाहिजे, याची पहिल्यांदा शपथ कोणी घेतली असेल तर मराठी माणसानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने घेतली आहे. त्यामुळं मराठी आणि महाराष्ट्राची अस्मिता जपणारा भारतीय जनता पार्टी आहे. निशिकांत दुबे कितीही म्हणत असतील की महाराष्ट्राचा जीडीपी कमी आहे, पण महाराष्ट्राचं योगदान देशामध्ये सर्वाधिक आहे. महाराष्ट्र हा गुजरातपेक्षा देखील पुढे आहे आणि महाराष्ट्राचं योगदान एकूण राष्ट्राच्या आणि देशाच्या उभारणीसाठी सगळ्यात महत्वाचं आहे आणि मोठं आहे. त्याबद्दल भारतीय जनता पार्टीला अभिमान आहे. परंतु ज्या पद्धतीनं हिंदीच मराठीच बोललं पाहिजे, मराठीची सक्ती असली पाहिजे, यासाठी ज्या पद्धतीनं गुंडगिरी सुरू आहे, ज्या पद्धतीनं मारहाण केली जाते, त्या मारहाणीचा देखील निषेध भारतीय जनता पार्टी करते. परंतु उबाठा गट हे सिलेक्टिव्ह पद्धतीनं वागतंय, या अशा पद्धतीनं मारहाणीचा ते निषेध करणार आहेत का? दुसरा प्रश्न तुम्ही आशिषजी शेलार यांच्याबद्दल विचारला. आशिषजी शेलार यांनी आज देखील भारतीय जनता पार्टीची विधानसभेमध्ये स्पष्ट भूमिका मांडली की ज्या पद्धतीनं दुबे यांचं वक्तव्य आलंय त्या वक्तव्याचा देखील त्यांनी निषेध केला.
हा.
परंतु जर का तुम्ही भाषा विचारून कुणाला मारहाण करत असाल तर ते मारहाण देखील समर्थनीय नाही. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानाने आणि घटनेने आपण इथे राहतोय.
बर.
त्यामुळं प्रत्येकाला कुठेही राहण्याचा अधिकार आहे. तुम्ही भाषेच्या नावावर जर का मुजोरी करत असाल, मारहाण करत असाल, बळजबरी करत असाल तर ती देखील चुकीची आहे.
बरं
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घट संविधान ते आपल्याला करण्यासाठी मुभा देत नाही.
बरं नवनाथजी, बरोबर आहे, आपला रोख जो आहे तो थेट भाजपकडे.
चक्क महाराष्ट्रातल्या माणसांना दहशतवादी म्हणायचं
मला वाटतं Navnath Ban या संदर्भातलं उत्तर योग्य पद्धतीने देऊ शकतील.
हा? आणि आशिष कुरेशी, मला माझं
नवनाथजी,
विशालजी, सुषमा अंधारे सुषमा अंधारेंनी जरा नीट भाषा वापरावी.
उत्तर पूर्ण करू द्या. विशाल दादा, उत्तर मला पूर्ण करू द्या. मी एवढा वेळ शांतपणे ऐकलं,
आशिष कुरेशी वगैरे असे शब्द भारतीय जनता पार्टी सहन करून घेणार नाहीये.
मी एवढा वेळ शांतपणे
नवनाथजी
सुषमा अंधारे यांना अजिबात
ऐकलं,
आपल्याकडे पुन्हा एकदा येतो.
अधिकार नाही अशा पद्धतीचं
मी एवढा वेळ शांतपणे ऐकलं, आता
सुषमाताई आपला मुद्दा पूर्ण करा.
वैयक्तिक आणि
नवनाथजी
मध्ये बोलायचं नाही.
सुषमाजी आपल्या
मी आपल्याकडे पुन्हा येईल.
मी एवढा वेळ
सुषमाजी वैयक्तिक
सुषमाताई,
शांतपणे ऐकलेलं आहे, मी एवढा वेळ शांतपणे ऐकलंय, मी एवढा वेळ शांतपणे ऐकलंय.
पद्धतीनं अशा पद्धतीचं वक्तव्य अजिबात निषेध आहे. काय शांतपणे ऐकलंय तुम्ही? अशा पद्धतीचं वक्तव्य अजिबात करायचं नाही.
कोण आशिष कुरेशी आणि काय शांतपण सांगताय?
नवनाथजी प्रत्येक
तो सुषमा अंधारे तुम्हाला अजिबात
हा?
प्रवक्त्याला मला बोलू
अधिकार नाहीये.
जो आशिष कुरेशी
ज्या ज्या सुषमा
द्यायचंय, प्रत्येक गेस्ट मला तितकाच
मतांच्यासाठी सांगतो की अगर
अंधारेंनी बारा
महत्वाचा आहे.
ये
ठिकाणी
आपल्याकडे पुन्हा एकदा येईल. सुषमाताई मुद्दा पूर्ण करा.
फक्र है, त्याने शांतपण सांगायचं आम्हाला. भाजपने सांगायचे आम्हाला लोकशाही शासन पद्धती. ज्या भाजपने अख्ख्या लोकशाही यंत्रणेतल्या सगळ्या स्वायत्त यंत्रणा विकून खाल्ल्याची वेळ आणली, ज्याने सगळ्याच्या सगळ्या स्वायत्त यंत्रणा वेठीस धरल्या, ती भाजप आम्हाला लोकशाही शिकवणार काय?
माणूस उबाठा गटामुळे मुंबईमधून हद्दपार झालाय, मराठी माणसाचं वाटोळं झालं असेल तर उबाठा गटामुळे झाले. सुषमा अंधारे, तुमच्या नेतृत्वात पंचवीस वर्ष मुंबई महापालिकामध्ये सत्ता होती आणि तुम्ही अशा पद्धतीनं वैयक्तिक
आणि प्रत्येक वेळेला देवेंद्र फडणवीसांनी हेच नाटक केलं.
एकेकाने बोला,
आणि वैयक्तिक अशा पद्धतीचे हल्ले करत असाल तर ते
विधानसभा
एकेकाने बोला,
सहन
इलेक्शनच्या आधी देवेंद्र
काहीच कळत नाहीये.
करणार नाही.
फडणवीसांनी हेच नाटक केलं.
आशिष कुरेशी सारखे शब्द सुषमा अंधारे सुषमा
भाऊ भाऊ त्यांना बोलू दे, मग बोला.
आशिष कुरेशी, आशिष
अंधारे तुम्ही शब्द जपून वापरा, तुम्ही
काही कळत नाहीये.
कुरेशी म्हणते मी, आशिष कुरेशी बोल, काय करायचं ते?
शब्द जपून वाप शब्द जपून वापरा.
आशिष कुरेशीने सांगायचं का आम्हाला शहाणपण?
आम्हालाही तुमच्याबद्दल आम्हालाही आम्हालाही तुमच्या नेत्यांबद्दल वाईट आणि घाण शब्द वापरता
आशिष कुरेशी आम्हाला शहाणपण सांगणार?
अरे अख्खा
येतात, परंतु आम्ही संविधान
आशिष कुरेशी
महाराष्ट्र
मानतो.
आम्हाला शहाणपण
बघतोय, एकेकाने
तुमच्या
सांगणार काय?
बोला.
तुमच्यामुळे मुंबईचा माणूस हद्दपार
आशिष कुरेशी
नवनाथजी,
झाला.
आम्हाला शहाणपण
तुमच्या
नवनाथजी
सांगणार?
विशालजी त्यांना बारा
सुषमाताई आपल्याकडे येईलच. मगाशी रुपालीताई
नवनाथ भाऊ त्यांचं झाल्यावर
कुरेशी आम्हाला
आपण देखील हात
बोला.
शहाणपण सांगणार काय?
विशालजी त्यांना विशालजी विशालजी
उंचावलेला होता आणि ज्या वेळेला हेमंत
आशिष कुरेशी शहाणपण
विशालजी
मातवणकर बोलत
सांगणार आहे
विशालजी
होते त्यांच्याशी तुम्ही
आम्हाला?
विशालजी विशालजी
देखील सहमत नव्हता.
जो आशिष
विशालजी तुम्ही त्यांना
आज मराठी माणसाला
कुरेशीचा
असे शब्द नीट
एकमेकांशी
अगर आशिष
वापरायला सांगा.
भांडताना आपण पाहतोय.
शेलार कुरेशी कहा जाए
विशालजी
प्रत्येक व्यक्ती जो
तो कुरेशी शहर
विशालजी त्यांना
आहे तो
ऑस्ट्रेलिया
नीट शब्द
आपापल्या पक्षाचं त्या
फक्र की
वापरायला सांगा. अशा
ठिकाणी जे आहे ते
बात होगी. जो
पद्धतीचं सहन करण्यात
म्हणणं
काम सगळं अबू
जाणार नाही.
मांडताना दिसतोय, मात्र आपापल्यातच
आझमींच्या अंगावर जातं,
सुषमा अंधारे
वाद सुरू आहे.
मराठीत
वेगळ्या नावाने
हे योग्य
का शपथ घेतली नाही म्हणून,
हाक चालेल का?
की अयोग्य?
कुरेशी सुषमा हुसेन म्हटलं चालेल
ते आम्हाला शहाणपण सांगणार?
अहो
का?
तुम्ही आम्हाला लोकशाही सांगणार?
सुषमा कुरेशी किंवा सुषमा हुसेन म्हटलं तर चालेल का?
नवनाथ भाऊ,
नया नया म्हणून बांध
सुषमा
साहेब,
तुम्ही सांगणार
तुम्ही तुम्ही पण सांगू नका.
डिबेट चालू आहे, हिंदी चालू
सुषमा कुरेशी
काय आम्हाला दीड दिवसात
द्या, एकेकाने बोला.
किंवा सुषमा हुसेन म्हटलं तर चालेल का?
लोणचं, तुम्ही आम्हाला शहाणपण सांगणार?
तुम्ही तुम्ही तुम्ही
ठेवणीतल्या
नवनाथ साहेब,
बारा पक्ष फिरून आलात, तुम्ही बारा पक्ष फिरून आलात, तुम्ही आम्हाला सांगू नका.
मराठीच्या मही तारेल, नाच करायचा नाही माझा.
तुम्ही बारा पक्ष फिरून उबाठा गटामध्ये आलात.
तुम्ही सांगणार आशिष कुरेशी बद्दल? आशिष कुरेशी सांगणार?
कुरेशी तुम्ही असाल सुषमा अंधारे, सुषमा आरा अंधारे कुरेशी तुम्ही असाल, खान तुम्ही असाल.
ठेका घेतलाय आशिष कुरेशीने, आशिष कुरेशीने ठेका घेतलाय ना. आशिष कुरेशी जो फसेल त्याला देशभक्त म्हणायचं काय?
अशा पद्धतीचा वैयक्तिक हल्ला करू नका.
आशिष कुरेशी ज्याला म्हणेल त्याला देशद्रोही म्हणायचं काय?
आम्हाला पण तुम्हाला सुषमा सुषमा अंधारे सुषमा
आशिष कुरेशी ज्याला म्हणेल त्याला मराठी त्याला देशद्रोही
काहीही डिबेट
अंधारेंना सुषमा खान
ठरवायचं.
कळत नाही.
म्हणायचं का आम्ही?
आशिष कुरेशीला अधिकार कुणी दिलाय?
नवनाथ भाऊ,
नवनाथजी,
रुपाली
आशिष कुरेशी कोण
नवनाथजी
ताई, काय काय
आहे?
मी आपल्याकडे
म्हणता? अशा
कोण
देखील येईल,
पद्धतीची भाषा
आहे आशिष कुरेशी?
सुषमाताई आपल्याकडे देखील येईल.
आशिष कुरेशीला
भाजपमध्ये सहन केली जाते का?
मात्र आज
का
अशा
रुपालीताई,
भोगायला लागल्या?
पद्धतीची
आशिष
रुपालीताई मला आपल्याला
विशालजी विशालजी
कुरेशी या नशेतच बोलताय,
प्रश्न करायचा आहे.
विशालजी
आज सर्व पक्षीय
त्याच बोलतायत
विशालजी अशा
एकमेकांशी
नशेला.
पद्धतीची भाषा तुम्ही सहन करणार का?
केवळ भाषेच्या मुद्द्यावरून लढताना
शहाणपण सांगणार काय आम्हाला?
रुपाली ताई,
आणि डिबेट करताना दिसत आहे, हे काय चित्र आहे
एकदा सांगितलंय,
त्या
महाराष्ट्रासमोरचं?
हात उचलायची भाषा
सुषमा अंधारेंनी बारा पक्ष फिरून आले,
माझी
करायचा नाही,
त्यांच्याबद्दल अशा पद्धतीने
माझ्या या
तुमच्या
बोललो का?
चॅनेलवरच्या सहकारी प्रवक्त्यांना विनंती आहे, आपल्याला
जातील, नाद करायचा नाही. आशिष कुरेशी सांगणार?
सुषमाताई मी आपल्याकडे पुन्हा एकदा येईल, नवनाथजी आपल्याकडे देखील येईल.
संपूर्ण महाराष्ट्र पाहतोय. नवनाथ भाऊ, त्यांचं झाल्यानंतर तुम्ही बोला, ठीक आहे ना?
अहो पण आशिष आशिष अशा पद्धतीचे शब्द सहन केले जाणार नाही.
त्यांचं अहो त्यांचं झाल्यानंतर तुमचं काय मत आहे मांडा ना.
असे अशा पद्धतीनं सुषमा अंधारेंकडनं अशा पद्धतीनं आशिष कुरेशी, आज रुपाली ताई कुरेशी वगैरे हे काय, आम्ही सुषमा खान किंवा सुषमा
नवनाथ भाऊ, त्यांचं बोलणं झालं, ऐकू तर द्या. ऐका, गेली पाच मिनिटं,
आशिष कुरेशी
हुसेन म्हणायचं
गेली तीन मिनिटं काय बोलले काहीच
पत्रकार परिषदेत येऊन ठरवणार का कोण
आणि यांनी काय काय
कळलं नाही.
दहशतवादी आणि कोण देशभक्त आहे ते?
स्टेटमेंट केले होते बाळासाहेब ठाकरेंबद्दल?
नवनाथ साहेब, त्यांना
बाळासाहेब ठाकरेंबद्दल यांनी थेरडा शब्द वापरला होता.
काय आशिष कुरेशी कुठं लढायला गेले का? हा, का आशिष कुरेशी कुठं काय बॉर्डरवर गेले?
बाळासाहेब ठाकरेंबद्दल सुषमा अंधारेंनी
आशिष कुरेशीने
झालंय
थेरडा शब्द वापरला
सांगायचं
त्यांचं नवनाथ भाऊ,
होता, हे तुम्ही
काय कोण
जरा तुम्ही आता मी
सहन
देशभक्त आणि कोण
बोलते.
करायचं का?
देशद्रोही ते? आशिष कुरेशीला तो अधिकार दिलाय का?
खान किंवा कुरेशी अशा पद्धतीचा सुषमा कुरेशी सुषमा कुरेशी सुषमा कुरेशींना कोणी अधिकार दिले?
आशिष कुरेशीला अधिकार आहे देशभक्त ठरवायचा आणि दहशतवादी ठरवायचा?
सुषमा खान आणि सुषमा खान आणि सुषमा
सर्टिफिकेट वाटायला बसलात का? कोण मराठी, कोण अमराठी, कोण नक्षलवादी,
विशालजी, मी मध्ये बोलू का?
नवनाथजी
या
कोण दहशतवादी,
कुरेशींना अधिकार दिले.
दोघांना म्यूट
कोण
नवनाथजी मी
करा.
देशभक्त?
आपल्याला आणि
आशिष
खान आणि सुषमा
सुषमाताई आपल्यालाही थोडंसं
कुरेशी सांगणार आहे?
कुरेशींना कोणी अधिकार दिले?
थांबवतो. ज्यावेळेला निशिकांत दुबे सारखा माणूस एक वक्तव्य करतो, आज मराठी माणसालाच एकमेकांशी
आशिष कुरेशी सांगणार इथं? आणि आशिष कुरेशीचं म्हणणं आम्ही ऐकायचं? हा?
नवनाथ भाऊ, त्यांचं बोलणं झाल्यानंतर तुम्हाला काय उत्तर द्यायचे तुम्ही द्या.
आपण ते कुरेशी सारखे शब्द वापरत असतील तर ते सहन करायचे का?
अरे ठीक आहे ना, ठीक आहे ना, असू दे, तुम्ही तुमची भाषा वापरू शकता ना.
ठीक आहे काय? यांना सुषमा खान म्हटलं तर चालेल का? ऐका ना ताई, ताई सुषमा खान म्हटलं तर यांना चालेल का? यांनी बारा पक्ष फिरून उबाठा गटामध्ये आलेले आहेत आणि यांनी टेलिव्हिजनवर असे शब्द वापरत नाही.
मी काय सांगते, तुम्ही बोला ना. तुम्हाला कुणी अडवलंय का?
आशिष शेलारने स्वतःला आशिष कुरेशी म्हणून घेतलं.
तुम्हाला कुणी अडवलंय का?
आशिष
सुषमा ताई,
बर बर
शेलारने स्वतःला आशिष
बारा पक्ष फिरून
नवनाथ भाऊ थांबा.
कुरेशी म्हणून घेतलं,
तुम्ही आलेले आहेत इथे. तुम्ही सांगू नका
आता मुळामध्ये
जाहीरपणे म्हणून घेतलं आणि जाहीरपणे सांगितलं की मग मुझे आशिष कुरेशी होने का फख्र है.
आशिष कुरेशी आणि हे बारा पक्षामध्ये बाळासाहेब ठाकरेंना थेरडा म्हणण्याची हिंमत, बाळासाहेब
त्याच्यामुळे आशिष कुरेशीचं पहिलं वाक्य
मला आता बोलून देता
ठाकरेंना काय काय शब्द
ऐकायचं मी तुम्हाला
का?
वापरले हे महाराष्ट्रानं बघितलेले
सांगते.
नवनाथ
आहे.
आशिष
भाऊ,
त्यामुळे तुम्ही
कुरेशीने स्वतः म्हटलेलं
नवनाथ भाऊ,
कुरेशी वगैरे शब्द वापरू नका.
आशिष कुरेशीचं वाक्य ऐकायचं.
सुषमा खान आम्हाला पण तुम्हाला पण म्हणता येईल.
आशिष कुरेशीचं पहिलं वाक्य.
सगळ्यात महत्वाचं.
भाजपला मात्र Navnath Ban मला आपल्याला विचारावं असं वाटतं. नवनाथजी, ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये आपल्याच मराठी भाषेकरता इतकं रणकंदन माजत असेल तर अशा वेळेला बाहेरच्यांनी येऊन बोलू नये, कुठेतरी त्यांनी आपली तोंड आणि मर्यादा या दोन्ही गोष्टींचं भान ठेवावं असं नाही का वाटत? आज महाराष्ट्रामध्ये असताना थेटपणे ज्या वेळेला आव्हानानंतर आव्हानं दिली जाताना दिसतायत तर बटेंगे तो कटेंगे यालाच तर नाही म्हणायचं ना?
विशालजी, अगदी मी सुरुवातीला चर्चेच्या सुरुवातीला सांगितलं की निशिकांत दुबे यांचं वक्तव्य हे त्यांचं वैयक्तिक आहे आणि त्याचा निषेध भारतीय जनता पार्टी म्हणून करेल.
निश्चित.
रुपाली ताई, मी तुम्हाला पण सांगतो की या वक्तव्याशी कुठलाही मराठी माणूस, भारतीय जनता पार्टीचे नेते आपले देवेंद्रजी आहेत ते देखील हे वक्तव्य सहन करणार नाही आणि कुणीही मराठी माणूस भाजप देखील सहन करणार नाही.
बर
परंतु उबाठा गटाच्या लोकांनी भाजपाला मराठी अस्मिता शिकू नये. सुषमा खान यांना सुषमा खान म्हटलं तर चालेल का? अशा पद्धतीनं भाषिक अस्मिता जपत असताना आपण कोणावर वैयक्तिक हल्ले करणार नाहीत. ज्या सुषमा अंधारे बारा पक्ष फिरून उबाठा गटामध्ये गेल्या, त्या आधी राष्ट्रवादीमध्ये होत्या आणि आपण चर्चेमध्ये काय चर्चा करतो याचं भान देखील न ठेवता अशा पद्धतीच्या एखाद्या नेत्यांबद्दल आणि आमच्या सन्माननीय नेत्यांबद्दल जर का चुकीचे शब्द वापरत असतील तर ते देखील भारतीय जनता पार्टी सहन करणार नाही. महाराष्ट्रामध्ये मराठी अस्मिताच आहे आणि मराठीचा झेंडा स्वाभिमानानं अभिमानानं वर फडकला पाहिजे, यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता नेता निश्चितपणे प्रयत्न करेल. याबद्दल भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही कार्यकर्त्यांबद्दल शंका नाही आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांनाही ती शंका असता कामा नये.
निश्चित.